मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला ही खूप चिडलेली असते आणि म्हणते, काय रे, तू तुझ्या बायकोसाठी आता आईचा जीव घेणार की काय? गळा घोट माझा. मग रागातच युवराजचा हात हातात घेत ती गळ्याला लावते आणि म्हणते, घोट माझा गळा. त्यावेळी युवराज आता म्हणतो, बाकी काही करणार नाही मी, पण माझ्या बायकोच्या जीवावर उठणाऱ्यांना मी सजा देणार. माझ्या बायकोने काय एवढं पाप केलंय, तुम्ही तिच्या सगळेजण जीवावर उठला आहात. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा आईसाहेब, तुम्ही तुमच्या मुलाला मुकाल, मी हे घर सोडून कायमचा जाईन, अजिबात या वाड्यात पाऊल देखील ठेवणार नाही. तेव्हा तू मला काही धमकी देतोस का? निघ अगोदर माझ्या रूममधून, असं म्हणून सुशीला आता त्याला जायला सांगते. पुढे जात आता ती दार उघडते, समोर पिंकी असते. तेव्हा सुशीला हसते आणि म्हणते, या घाटवाडीच्या मुलीने तुला फूस लावली असेल म्हणून तू माझ्याबरोबर इथे भांडायला आलास का? तिलाच वेगळं राहायचं असेल म्हणून. त्यावेळी सुशीला आता म्हणते, अरे ही मुलगी एक नंबरची कपटी आहे आणि आपल्या दोघांमध्ये फूट पाडतीये, तिला हेच हवंय रे. आपल्यामध्ये भांडण लावून ही कुठल्या थराला जाईल ना हे सुद्धा सांगता येणार नाही. युवराज म्हणतो, बस झालं आईसाहेब, आमची बायको म्हणतीये या घरात राहायचं म्हणून आम्ही इथे राहतोय. ती म्हणते घरात फूट पडायला नको म्हणून आम्ही हा तिच्यासाठी डिसिजन घेतोय आणि तुम्ही तिच्या विरोधात उलट आरोप करत आहात. अहो आईसाहेब, आमच्या बायकोने तुमचा जीव वाचवला. तुमच्यावर तुमच्या बहिणीने जो चोरीचा आळ घेतला होता ना, तो चोरीचा आळ तिने स्वतःवर घेतला आणि तुम्ही तिच्यावर उलट आरोप करताय. ज्यासाठी त्यांचा एवढा जीव तुटतोय आणि उलट तुम्ही काय करताय? दगडाला पाझर फुटला असता, परंतु आईसाहेब तुम्हाला कधीही हा पाझर फुटणार नाही. पिंकी म्हणते, धनी शांत बसा तुम्ही, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. पण आता सुशीलाला पिंकीची तळमळच दिसत नाही, ती वाकडच बोलते. ती म्हणते, गप्प बस घाटवाडीच्या मुली, अगं तूच तुझ्या नवऱ्याला फितवतेस माझ्या विरोधात, तू पोराच्यामध्ये आणि आईच्यामध्ये फूट पाडतीयस, अगं तुझी ही नाटकं काय मला कळत नाही काय, असं म्हणून आता सुशीला खूप बोलते. त्यावेळी युवराज म्हणतो, बस झालं आईसाहेब, आता आम्हाला उगीच तोंड उघडायला लावू नका, आम्हाला माहीत आहे सुरेखा मावशी आणि तुम्ही. असं म्हटल्याबरोबरच तो आता रागात सगळं काही भडाभडा बोलून टाकणार असतो की तुझी आणि सुरेखा मावशीची युती आहे. पण आता पिंकी युवराजला म्हणते, धनी गप्प बसा, माझी शपथ आहे तुम्हाला काही बोलू नका, तुम्ही चला अगोदर इथून. तेव्हा युवराज म्हणतो, तुम्ही गप्प बसा कारभारीन, सगळं तुमच्या अंगलट यायला लागले, असं म्हणून पिंकी युवराजच्या हाताला पकडते आणि तेथून लगेच घेऊन जाते. युवराज म्हणतो, कारभारीन ऐकून घ्या, पण पिंकी आता ऐकायला तयारच नसते. दुसरीकडे मात्र संग्राम हा पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. तेव्हा तुमचं नाव काय असं हवालदार विचारतात. संग्राम म्हणतो, आमदार गजराज धोंडे पाटलांनी सांगितले मला साहेबांना भेटायचंय. त्यावेळी आता हवालदार लगेच इन्स्पेक्टर साहेबांना कॉल करतात आणि म्हणतात, आमदार गजराज धोंडे पाटलांकडून तुम्हाला कोणीतरी भेटायला आले. त्यावेळी संग्राम म्हणतो, कुणीतरी नाही, मी आमदार गजराज धोंडे पाटलांचा मुलगा आहे संग्राम धोंडे पाटील.
तेव्हा आता हवालदार तसं सांगतात तर संग्राम आता लगेच तिकडे त्या आतमध्ये भेटायला चाललेला असतो. समोरून तो दाढीवाला बाबा येत असतो. तेव्हा संग्राम आणि त्यांची एकमेकांना अचानक धडक होते. त्यांच्या हातातून आता सुरेखाचा फोटो खाली पडतो, पण संग्राम तो फोटो अजिबात पाहत नाही, त्याचं त्याकडे दुर्लक्ष होतं. दाढीवाले बाबा देखील धक्का लागून खाली पडणार असतात, तेवढ्यातच संग्राम त्यांना पकडतो. तेव्हा संग्रामच्या हाताला जरा दुखापत होते, त्यातून रक्त येऊ लागतं. मग नंतर आता तो खाली पडलेला फोटो पाहून ते दाढीवाले बाबा जरा घाबरतात. हवालदार पुढे येतात. संग्राम ज्या क्षणी तो फोटो उचलणार असतो त्याच क्षणी आता हवालदार तो फोटो उचलून त्यांच्याकडे देतात. त्यामुळे त्या बाबांच्या जीवात जीव येतो. तेव्हा आता संग्रामच्या हाताला लागलेलं पाहून ते बाबा आपल्याकडे असणारं जुनं मळकं कापड त्याला बांधणार असतात. त्यावेळी संग्राम म्हणतो, नाही बाबा, नाही काका, ठीक आहे. अहो तुम्हाला जास्त त्रास तर नाही झाला ना? त्यावेळी नाही, काही नाही त्रास झाला असं म्हणून ते पुढे जातात. संग्राम हवालदाराला विचारतो, कोण आहेत हे बाबा नक्की? ते सांगतात की रात्री एका गुन्ह्याची शिक्षा भोगली आहे, रात्री इथेच झोपला होता, आता चाललाय त्याच्या घरी. तेव्हा ठीक आहे असं संग्राम म्हणतो. तो आतमध्ये जात. आता हे सगळं ऐकलेलं असतं. तेव्हा ते आता मनातल्या मनात म्हणतात, रक्तच रक्ताकडे खेचतं, रक्ताच्या नात्याची ओढ ही रक्ताकडेच लागते. आता पाहू पुढे काय काय घडते, अजून खूप काही घडणार आहे असं म्हणून ते दाढीवाले बाबा तेथून जातात. त्यानंतर युवराज आता आतमध्ये येतो. तेथे आल्यानंतर तो आता लगेच इन्स्पेक्टर साहेबांकडे चौकशी करतो की पिंकी धोंडे पाटीलला नक्की कुणी सोडलं. तेव्हा एक इसम इथे दाढीवाला आला होता बाबा, त्याने पिंकीवरचा आळ स्वतःवर घेतला आणि तो त्यांच्या सासूबाईच्या ओळखीचा आहे असं आता संग्रामला सांगण्यात येतं. तेव्हा संग्राम म्हणतो, नक्की होता कोण तो माणूस, त्याचं नाव गाव काही माहीत आहे का? त्यावेळी आता ते म्हणतात, नाही, नाव गाव वगैरे काहीच माहीत नाही, परंतु तो इसम तुमच्या पिंकीच्या सासूबाईच्या ओळखीचा होता. त्यावेळी पण तुम्ही एवढी माहिती का काढताय असं इन्स्पेक्टर साहेब विचारतात. त्यावेळी संग्राम म्हणतो, नाही, गजराज धोंडे पाटलांनी मला इथे पाठवलंय. ते म्हणाले की तिकडे जा, माहिती काढ, कारण पिंकीवरचा आळ स्वतःवर घेणाऱ्याला आम्हाला बक्षीस द्यायचं आहे, त्याला काही बक्षिसाची रक्कम द्यायची म्हणून त्याला वाड्यावर न्यायचं आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब कॉन्स्टेबलला बोलवून घेतात आणि तो दाढीवाला बाबा कुठे गेला असं विचारू लागतात. मग आता ते दाढीवाले बाबा आत्ताच तर बाहेर गेले, कुठे असतील काय माहीत असं आता संग्रामला सांगण्यात येतं. त्यामुळे संग्राम म्हणतो, आत्ता तर ते इथे होते, आता कुठे गेले असतील म्हणून तो धावत बाहेर येतो. पण आता ते दाढीवाले बाबा बाहेर नसतात. तेव्हा आता संग्रामलाच खूप मोठा धक्का बसतो, नक्की एवढ्या कमी वेळामध्ये ते कुठे गेले असतील. नंतर तो आता सुरेखाला कॉल करतो. तेव्हा तो म्हणतो, अगं आई, इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, ज्या व्यक्तीने पिंकीला मदत केली आहे तो सुद्धा सुटला आहे. तेव्हा सुरेखा म्हणते, काय म्हणतोस? संग्राम म्हणतो, हो आई, तसंच घडलंय. आणि अजून एक गोष्ट तुला सांगू का? अगं त्या पिंकीला मदत करणारा नक्की कोण आहे ते माहिती आहे का तुला? तो त्या सुशीलाचा माणूस आहे. आता हे ऐकताच सुरेखाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा ती म्हणते, काय एवढा मोठा गेम तायडीने केला? त्यावेळी आता तो म्हणतो, हो बघ, तुझ्या त्या तायडीने एवढा मोठा गेम केलाय.
कळून दिलं का आपल्याला काही? प्लॅन पूर्णपणे फेल झाला आहे असं म्हणून तो फोन ठेवतो. आता सुरेखा रागाने संतापलेली असते. ती आता तो मोबाईलच फेकून देते. तेवढ्यातच पिंकी तिच्या रूमजवळून जात असताना ती आतमधलं दृश्य पाहते. सुरेखाला आता खूप राग आलेला असतो सुशीलाचा. आता सुरेखा म्हणते की या तायडीने तर चांगला गेमच फिरवलाय, आता हिच्याकडे पाहायलाच हवं असं म्हणून ती खूप चिडते. पिंकी आता विचार करते की या दोन्ही सासवांची युती तुटते की काय, आता एकमेकींच्या विरोधात या उभ्या राहणार आहे असं वाटतंय. जाऊ दे, झुंपू दे यांची भांडणं म्हणजे बरं होईल असं गालातल्या गालात हसतच पिंकी इकडे विचार करत असते. सुरेखा आता कसाबसा तो मोबाईल पटकन उचलते आणि म्हणते, बापरे, आता हा चालू होतो की नाही काय माहीत असं म्हणून मोबाईलचा पार्ट जो वेगळा झालेला असतो ती पुन्हा तो बसवते आणि फोन करते. पिंकी आता अजून थोडी बाजूला लपते तर सुरेखा लगेच सुशीलाला फोन करून, तायडे रात्रीच्या वेळी नेहमीच्या जागेवर मला भेट, महत्त्वाचं तुझ्याबरोबर बोलायचं आहे असं म्हणून सुरेखा आता पटकन फोन ठेवते. पिंकीने हे सगळं बोलणं आता ऐकलेलं असतं, त्यामुळे पिंकी आता आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागते. आता पिंकी ही मनातल्या मनात विचार करते, नेहमीच्या जागेवर या दोघीही भेटणार आणि खूप मोठा धमाका होणार. माय बोथ स्वीट सासूबाई, आता तुमचं पितळ उघड पडणारच. आता पिंकी देखील तेथे उपस्थित असणार असं म्हणून पिंकी आता चुटकी वाजवते आणि लगेच तेथून निघून जाते. पिंकीच्या मनात काहीतरी वेगळाच प्लॅन असतो. इकडे रात्री बापूसाहेब हे धनंजयला म्हणतात, अहो जावई बापू, आम्हाला हा सरकारवाडा आणि इथली माणसं जास्तच गोड वाटायला लागली आहेत, कारण सतत आम्हाला अशीच धास्ती लागलेली असते की आता पुढे काय होणार. तेव्हा धनंजय म्हणतो, हो ना बापूसाहेब, ही पिंकी जेलमध्ये गेली काय, तिची सुटका झाली काय आणि आपल्या स्वप्नांवर पाणी फिरलं काय, काही कळतच नाही नक्की काय घडतं या सरकारवाड्यामध्ये. कारण घरात आल्यावर घरात तर भयान शांतता आहे, कुणाच्या मनात काय शिजतंय हे कळायला देखील जागा नाही. आता बापूसाहेब देखील म्हणतात, ही पिंकी काय खाऊन जन्माला आली आहे ना हेच मला कळत नाही, कुणी कसं तिचं वाकडं करू शकत नाही, याचा अर्थ कुणीतरी तिच्या मागं आहे असं मला वाटतंय. धनंजय देखील आता त्याच गोष्टीचा विचार करत असतो, कुणीतरी तिला साथ देतंय असं मला वाटतंय. आता हीच व्यक्ती बघा ना, कुणीतरी तिच्यावरचा आळ स्वतःवर घेतला. आता पिंकीला मदत करून ती व्यक्ती आपल्याला उद्ध्वस्त करू पाहतीये का असा विचार देखील बापूसाहेबांच्या मनात येतो की पिंकीचाच काहीतरी वेगळा गेम आहे. जावई बापू, नक्की हा काय घोळ आहे ना ते अगोदर शोधून काढा. सर्वाभूती परमेश्वर असं म्हणून बापूसाहेब आता पिंकीच्याच प्लॅनचा विचार करू लागतात. इकडे रात्रीचे आता सुरेखा आणि सुशीला या दोघीही त्या तळघरामध्ये भेटलेल्या असतात. सुरेखा आता प्रचंड चिडलेली असते. त्याचवेळी आता सुशीला तेथे येत म्हणते, काय काय बोलायचं आहे काय तुला, घे पटकन बोलून. मग आता सुरेखा म्हणते, म्हणजे काय अगं तायडे, तूच तिला मदत केली त्या पिंकीला, घाटवाडीच्या मुलीला, आणि मला म्हणतीये का काय बोलायचं ते पटकन बोलून घे. सुशीला म्हणते, मी कुठे तिला मदत केली, कसली मदत केली गं?
त्यावेळी आता सुरेखा तिला खूप बोलू वेळी आता सुशीला म्हणू लागते, अगं तुझ्याच प्लॅनमुळे मी तो हार त्या पिंकीच्या रूममध्ये ठेवला आणि तू मात्र बाहेर उभी राहिली. माझ्यावर तो आळ आला असता त्या घाटवाडीच्या मुलीने तो झेलला. मग आता तिकडे कुणी मदत केली तिला मला काय माहीत. तेवढ्यातच आता पिंकी तेथे येते आणि म्हणते, माय बोथ स्वीट सासूबाई, बरं झालं तुम्ही तुमच्या तोंडूनच हा प्लॅन कबूल केला ते. आणि तुमच्या दोघींची युती होती ना, ही गोष्टसुद्धा मला माहीत आहे, कारण मी खूप दिवसांपासून तुमच्यावर नजर ठेवून आहे. तुम्ही इथेच प्लॅन केला होता ना मला अडकवण्याचा, मी त्यात अडकलेसुद्धा आणि बाहेर निघालेसुद्धा, हो की नाही सुरेखा मावशी? दुसऱ्या सासूबाईने मला खूप छान मदत केली, ती म्हणजे कुणीतरी एक माणूस पाठवला स्वतःवर तो आळ घेण्यासाठी आणि मग त्यांनी मला सोडवलं, असं आता पिंकी सतत म्हणत असते. अहो शेवटी तुमचं आईचं काळीज आहे ना, चोरी छुपे का होईना, शेवटी तुमचं माझ्यावर प्रेम आहेच. आता सुशीला पूर्णपणे सुरेखाच्या तोंडावर पडलेली असते. सुशीलाला काय बोलावं हेच कळत नाही, कोण माणूस कोणता माणूस याची खात्री देखील तिला नसते. पण आता पिंकीने असं बोलल्यामुळे, त्याचबरोबर संग्रामने सुरेखाला सांगितल्याप्रमाणे सुरेखाला लगेच पिंकीवर विश्वास बसतो की तो माणूस सुशीलाच्याच ओळखीचा होता आणि सुशीलाने पिंकीला मदत केली. आता सुशीला ही पिंकीवर खूप जोरात ओरडते. त्यावेळी पिंकी कान पकडते आणि म्हणते, असं बोलायचं नव्हतं का? सॉरी सॉरी हा सासूबाई, मी उगीच गुपित सांगितलं मग आपलं. मग आता सुशीला म्हणते, काय म्हणालीस तू? आता सुरेखा म्हणते, वा वा तायडे, अगं माझ्याबरोबर राहून तू हिला मदत करते का या घाटवाडीच्या मुलीला? बघतेस तुझ्याकडे, काय सांगायचं काय नव्हतं, असं म्हणून दोघीही आता खूप भांडू लागतात. तर पिंकी मात्र गालातल्या गालात हसत तिथून निघालेली असते. सुरेखा आणि सुशीलाच्या युतीबद्दल तिला समजलेलंच असतं, पण आता पिंकीने त्या दोघींमध्ये चांगली भांडण लावून दिलेली असतात. आता सुशीला म्हणते, अगं तुझे प्लॅनच फुसके सुरेखा, त्यामुळे हे सगळं काही घडतंय. या घाटवाडीच्या मुलीला सगळं काही समजता. सुरेखा म्हणते, तू काय मला बोलायला लागली? अगं तुझ्या सुनेला तू आडून आडून मदत करतीये, मला माहीत नाही का? आता या दोघींचं खूप भांडण जुंपलेलं असताना सुशीला म्हणते, अगं तुला तर घाटवाडीबद्दल विशेष प्रेम आहे ना, कारण तू तर तिकडे घाटवाडीला शेण खायला गेली होती. आता हे ऐकता सुरेखाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा ती म्हणते, अजिबात त्या घाटवाडीचं नाव काढू नको, मी तुला सांगितलंय ना एकदा. त्यावेळी सॉरी सॉरी असं सुशीला म्हणते, मी नाही म्हणणार, पण घाटवाडीचं आणि तुझं विशेष प्रेम आहेच म्हणायचं. तेव्हा सुरेखा म्हणते, तुला सांगितलं ना घाटवाडीबद्दल काही बोलू नकोस म्हणून. सुशीला म्हणते, आता मी सांगते ना तसं तू ऐक. आता या घाटवाडीच्या मुलीला मी अशी अद्दल घडवणार आहे ना की तो घाव वरमीच लागला पाहिजे. इकडे पिंकीने आता त्या दोघींचं बोलणं ऐकलेलं असतं, तिला तर धक्काच बसतो. आता घाटवाडीमध्ये सुरेखाचा भूतकाळ शोधण्यासाठी पिंकी सज्ज होते. ती म्हणते, आता आयडिया, मी काहीतरी करणारच आहे, असं म्हणून ती तेथून जाते. पण तिला आता क्लिक झालेलं असतं की सुरेखाचा भूतकाळ शोधून काढायचा असेल तर मला घाटवाडीलाच जावं लागेल. आता पिंकी लगेच तेथून जाते. इकडे सुरेखा आणि सुशीला या दोघीही अजून बोलतच असतात आणि मग भांडतही असतात.
तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी ही निरीला म्हणते, तू इथे थांब, मी घाटवाडीला जाऊन राहते. युवराज तेथे येतो आणि कोण कुठे चालले असं विचारतो. छबी म्हणते, आईनी या दोघींपैकी एकीला घर सोडून जायला सांगितले आणि पिंकी जाती. युवराज म्हणतो, हे पहा कारभारीण, जिथे तुम्ही जाल तिथे मी येणार, कारण तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही. आता पिंकीच पूर्णपणे अडचणीत सापडते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.